अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या जिल्हा प्रसिद्धी प्रमुखपदी मालगे यांची नियुक्ती. जिल्हा कचेरीसमोर पत्रकारांशी संवाद साधत मालगे यांनी दिली माहिती. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या जिल्हा प्रसिद्धी प्रमुखपदी अनिल मालगे यांची निवड करण्यात आली आहे. ही नियुक्ती यवतमाळ येथे पार पडलेल्या बैठकीत करण्यात आली. नियुक्तीपत्र समता परिषदेचे कार्याध्यक्ष समीर भुजबळ यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष गजानन मसने, ओबीसी नेते ईश्वर बाळबुद्धे, महाराष्ट्र अध्यक्ष बापू भुजबळ, रवी सोनवणे, गजानन इंगळे, अरविंद गाबने, प्रकाश बिडकर, शत्रुघ्न बिडकर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यकारिणी जाहीर करताना जिल्हाध्यक्ष गजानन म्हैसने यांनी जिल्ह्याची कार्यकारिणी समीर भुजबळ यांच्यासमोर सादर केली. ही माहिती दिनांक 7 जुलै रोजी दुपारी 4 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पत्रकारांशी संवाद साधताना अनिल मालगे यांनी दिली. यावेळी श्रीराम पालकर, गजेंद्र काळे, बळीराम झांबरे आदींची उपस्थिती होती.